मुक्त झाला आणि गेला, किंवा त्याने बोलायचं बंद केलं, नाही आता आम्ही वाणी बंद केली महाराज. तर शिष्य जर तुमच्याकडे आला तर इथं शब्दाने सांगावं लागतं, ते आमच्यात महाराज टाळकी ठेवा, नाहीतर ते स्पर्शाने करा, हे आमच्यात नाही महाराज. काहीच्यात आहे ते महाराज, काय म्हणायचं आहे, पण आपल्या शब्दानं महाराज कार्य होतं आहे तसं महाराज. कृपा कटाक्षी निहाळलेले स्पर्शानं होत आहे, पण त्याच्या पाठीमाग अधिकार सिद्ध असावा लागतो महाराज. नामदेवरायांना सांगावं लागलं नाही महाराज, त्या ह्यासनी स्पर्श झाल्याबरोबर, कारण का त्यांना ईश्वर साक्षात्कार नाही, ईश्वर त्याच्यासाठी रडत होता, बोलत होता, त्याच्याशी व्यवहार करत होता महाराज. नामदेवराय ह्या सामान्य नव्हते महाराज, म्हणून त्यांना स्पर्श झाल्याबरोबर तिथं सद्गुरूंना व्यापकत्व प्राप्त झाले. दृष्टी व्यापकत्व आली, परिच्छिन्नता गेली, देव आणि भक्त याच्यातला भेद होता तो निघून गेला महाराज, आणि सर्वात परमात्मा भरून उरलेला आहे अशी त्यांना तिथं प्रसिद्धी आली महाराज.